लातूर जिल्हा महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. अनेक दिवस प्रतीक्षा असलेल्या उमेदवाऱ्या अखेर जाहीर झाल्या आणि आता खरी रंगत पाहायला मिळणार आहे. मात्र या सगळ्याची सुरुवात करूया सामाजिक कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांपासून. आजपासून हे एपिसोड तुम्हाला पंधरा दिवस बघायला मिळणार आहे, त्यामुळं सुरुवात करूया सामाजिक कार्यकर्त्यापासून. लातूरची निवडणूक नेमकी कशी आहे, कशी असणार आहे यावर्षीची निवडणूक, निवडणुकीकडे कसं पाहता थोडक्यात सांगा.
नमस्कार सर. दोन हजार सतराच्या नंतर म्हणजे जवळपास अडीच वर्ष उशिरा मनपाच्या निवडणुका लागल्यामुळे बऱ्याच इच्छुकांचे असं बाशिंग बांधून आज तीन वाजेपर्यंत त्यांची इच्छा होत्या. बऱ्याच लोकांचे तिकीट कापले गेले, जुन्यांचे तिकीट कापले गेले, नयांच्या अपेक्षांचा सुद्धा हिरमोड झाला. एक मिनी मंत्रालय म्हणून मनपा असते आणि त्या मनपाच्या अनुषंगाने अनेक प्रश्नांच्या म्हणजे घटनांचा उला उहापोह होतो, नवीन नेतृत्व तयार होतं आणि त्या दिशेनंच हे सगळं चालतं. मनपाच्या निवडणुका ह्या समाजामध्ये नेतृत्व घडवण्याच्या निवडणुका आहेत. त्याप्रमाणे सामाजिक समस्या आणि नागरी समस्यांचं जे काही उकलन आहे ते तिथं होतं, ते केंद्र आहे.
बरं, तुम्हाला वाटतंय का की मग मागलच्या काही काळामध्ये हे सामाजिक उकलन किंवा सामाजिक समस्यांचं उकलन झालंय लातूरमध्ये?
नाही, आता मागच्या सोशल मीडियावर जर पाहिलं आपण तर ते एक प्रकारचा आक्रोश आहे समाजामध्ये. प्रत्येक वार्डामध्ये आक्रोश आहे. भाजपाच्या मुख्यतः वार्डामध्ये आक्रोश आहे, ज्या ठिकाणी ते सिटिंग त्यांचे नगरसेवक होते. पर्यायानं प्रशासक राज होतं, ह्यांचं काही नव्हतं, पण लोकांना वाटायचं ते नगरसेवक आहेच ते, त्याचं नगरसेवक पद तेव्हा ते गेलं होतं निघून फटाक म्हणा. हे प्रशासकच नगरसेवक असा वागत होता. बरं झालं ते एक निवडणूक लागली आणि आता लोकशाही सुरू झाली.
अडीच अडीच वर्षाचा काळ दोघांनी बघितला. भाजपनं अडीच वर्ष, अडीच वर्षातली भाजपची सत्ता उलथवली आणि अडीच वर्ष Congress सत्तेमध्ये होतं. कुठला काळ असा होता की का दोन्ही काळ तशाच पद्धतीचे होते?
नाही, धोकाच आहे ना, जनतेसोबत धोका आहे. ज्या ज्या विचारसरणीने ते निवडून आले त्याच्यानंतर त्यांचं मत वेगळं होतं, पण युती होणं गरजेचं होतं. कोणाचा महापौर, कोणाचा उपमहापौर, हे सगळे मूल्य बाजूला ठेवून त्यांनी पडद्या पडद्याआड सगळ्या घडामोडी घडवल्या. ते काही जनतेला विचारले नाहीत. त्यांचा कार्यकाळ त्यांच्या बहुमतात गेला, तिथून फुटलेले लोक मग ह्यांच्यासोबत आले. नंतर ते Congress चे होते असं म्हणत होते, मग आता ते Congress चे का नाहीत, ते गेले ना ते.
हा, त्याच्यावर येऊया, कारण फोडाफोडीचं राजकारण झालं, Congress चे अनेक जण भाजपमध्ये गेले, त्याच्याकडे कसं बघता? हे पळवापळवी आयाराम गयारामांकडे.
नाही, संधी साधूपणा असतो राजकारणामध्ये. आता मूल्य वगैरे आपण आता बिस्किटासारखं कच्याचं त्याचं ते पापड फेकून देतो तसं आहे. त्याच्यामध्ये कोणी आता अपेक्षाही ठेवू नये की बाबा ह्या ह्या पक्षात राहीलच. कालचा तो उमेदवार आज दुसऱ्याच पक्षात दिसेल तुम्हाला. एबी फॉर्मना दिसलेला फॉर्म त्यानं अपक्ष भरेल. नाशिकमध्ये तर धिंगाणा झाला आज. त्या एबी फॉर्मच्या गाडीच्या जिल्हाध्यक्षाच्या गाड्या मागे गाड्या लागल्या होत्या, मग जिथं तो थांबला ते मेन गेट तोडलं गेलं. हे सगळं आता ते संधी साधू हा धोरण आहे. नगरसेवक होणं त्यांना असं फार मोठं काहीतरी हुतात्मा फरिश्ता झाल्यासारखं त्यांचं मत झालेलं आहे. त्यामुळे
लातूर जिल्ह्याच्या निवडणुकीकडे कसं पाहता?
खरं तर इथं Congress विरुद्ध भाजप असा थेट सामना होईल असं म्हणलं जातं, होईल का तसं काही?
नाही, आज तीन वाजेपर्यंत जेव्हा एबी फॉर्मचं वाटप झालं ना, तिथं सगळंच म्हणजे क्लिअर झालं चित्र की आता सगळेच जण ते लंगोट बांधून उभे आहेत. Congress म्हणते हम किसकोच कुछ नहीं देंगे, त्याच्यासोबत त्यांना शरद पवार गटाला नाही घेतलं. शरद पवार म्हणते, गट म्हणते आम्हीच थांबणार. आता ते निलंगेकरांची बाईट आली की नाही नाही बहुत मांग रहे थे बोले, उसको तो देने का नहीं बोले. भाजप कमळ वेगळी कमळ
हा, त्यांनी हेही सांगितलं की मिठाचा खडा पडलाय, असं होत आहे का खडा पडण्यानं युत्या तुटत्या?
नाही नाही खडा पाडला जातो. त्यांनी असं म्हटले. पहिल्यांदा मी निलंगेकरचं स्टेटमेंट असं वाटलं की बा Congress की बी टीम उधर काम कर रही, म्हणजे कोण आहे ते तिकडे बी टीम आहे म्हणे, म्हणजे राष्ट्रवादीच्या शरद पवार अजित पवार गटामध्ये सुद्धा बी टीम आहे म्हणे. त्यांनी त्याला होऊ दिलं नाहीत म्हणे. त्यांना त्यांची ज्यांची त्यांची ताकद आहे, कुवत आहे, आर्थिक क्षमता आहे, त्याप्रमाणे ते करतात. इथं अमित देशमुखांचा असा अहंगंड आहे की मीच इथं फार सगळं काही करू शकतो. त्या अहंगंडाला सुद्धा नवीन नवीन लोक छेद देऊ शकतात.
तर काय वाटतं की लोक सुद्धा मोठे पक्ष आहेत म्हणून त्यांच्याच पाठीशी राहतात, नवीन पर्याय निवडतील का लातूरकर मग या निवडणुकांमध्ये?
नाही, काही प्रमाणात होईल, पण प्रस्थापितांचा फार मोठा काही असा नुकसान कोणी करण्याची मानसिकता समाजामध्ये नाही. समाज आता आजकाल संघर्षाच्या भूमिकेतच नाही. एक विचारधारा वाकली गेली आहे, वा वाटोळी झालेली आहे की बा हा हा या विंगचा, ह्या ह्या राईट विंगचा, हा लाव्या डाव्यांचा तर संपलंच विषय. काही Congress चे असतील मग विचारधारा, काही भाजपचे असतील, फार काही असं नाही. म्हणजे हा भाजपचे गड कोणी तोडणार आहे, त्यांचं त्यांना वाटतं की बा त्यांचं राष्ट्र झालं पाहिजे, मग तिथं Congress कशी येईल?
म्हणूनच सामाजिक कार्यकर्त्यांकडून जाणूनच ह्याच्यासाठी घेतोय की ही निवडणूक मग वेगळी आहे का, का राजकीय पक्षाच्या इर्दगिर्दच ही निवडणूक लढली जाणार आहे?
पैसा महत्वाचा आहे ना, फार मोठा बजेट या ठिकाणी वापरलं जातं. स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या ताब्यात असाव्यात, या माध्यमातून विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आपला आमदार देता येतो, त्यामार्फत राज्यपाल किंवा राष्ट्रपती येत, असं लिंक आहे, हे कोणी सोडत नाही, सहजासहजी कोणी सोडत नाही. शेवटी माणसं कार्यकर्ते हे अत्यंत गरीब सुद्धा असू शकतात ना, ते शेवटच्या क्षणी कॉम्प्रोमाइज करतात ते.
बरं, हे आता पळवापळवीवर ह्या सगळ्या ह्याच्यावर हे लोक एक्सेप्ट करतात असं वाटतंय का तुम्हाला, आणि का करतात?
अहो ते ते स्वतःच ते पळवापळवी होणारे लोक सुद्धा स्वतःला विकण्यासाठी तयार आहेत, पण कोणी घ्यायला तयार नसतं. B A form B form B फॉर्मचा आहे ना, ए बी फॉर्मचा हा व्याख्याच आहे की तो नगरसेवक झाला, तो नाही झाला.
पण ह्याच्यावर बघा ना किती मोठ्या खेळा केल्या की शेवटच्या क्षणापर्यंत बी फॉर्म कोणाला मिळणार आहे ना Congress नं कळू दिलं ना भाजपनं कळू दिलं.
स्पर्धाच असते. स्पर्धा कशी आहे म्हणजे एकाला दहा, दहाला वीस, एक एक म्हणजे एक नंबर वार्डामध्ये पाच पाच सहा सहा जण मागत होते, दोन नंबर वार्डामध्ये पंधरा पंधरा मागत होते, मुस्लिम बहुल वार्डामध्ये तर सगळेच नगरसेवक होऊन फिरू लागते, अल्हम्दुलिल्लाह अस्सलाम वालेकुम मैं नगरसेवक म्हणून लागते. त्याचं अमित देशमुख काय करेल, त्यानं म्हणलं बाबा आखरी की टेम्पो दे देंगे आपण. अडीच वाजता मग एबी फॉर्म सुटले, धड धड गेले लागले, ज्यांचं नशीब त्यानं भोगलं. गुलाम मानसिकतेच्या मुस्लिमांना जास्त तिकीट दिले गेलेत, कोण असं वर ऊर करून त्यांना तिकीट मागलं जाईल, जे आहेत ते घेतले, ज्यांनी नाही मिळाले ते रडत बसले.
परत आपण निवडणुकांमध्ये भेटत राहणार आहोत. मात्र ही निवडणूक किती महत्वाची आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही अत्यंत महत्वाचे. स्थानिक स्वराज्य संस्था ह्या कणा आहेत समाजाचा आणि नेतृत्व उभारणीचा हा एक कार्यशाळेचा भाग असतो. समाजानं गरिबांना, होतकरूंना, वंचितांना संधी दिली पाहिजे, पण संधी कसली द्यायची? पाच हजार रुपये त्याच्याकडे भरायलाच नाही तर त्यांना कुठं जाईल ते? मग त्यानंतर लोकच म्हणतात तेरे पास किती है की बजेट है की नाही, खर्चा करता की नाही, नाही है तो मग काय ठहराव जा उधर घर को. असं होतं, नेतृत्व कोमेजतं.
बरं, मग मला हे सांगा की सगळेच पक्ष आता स्वबळावर लढायलेत. Congress वेगळी, भाजप वेगळी, वंचित वेगळी, इतर पक्षही वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं, राष्ट्रवादी दोन्ही वेगळ्या, काय चित्र होणार आहे निर्माण?
नाही, सत्तेचा सत्तेचा मलिदा ज्याला पाहिजे त्यांना ते मिळतो, त्याचा लाभ अनेकांना मिळतात. पण जे छोटे छोटे पक्ष आहेत ना ते कुठेतरी कोमेजले जातात, शेवटी शेवटी ते गळाटलेले जातात. लढायचं म्हणून लढतात, आता मी उमेदवार आहे मी कसं माघार घेऊ म्हणून लढतात.
बरं, पुढं काय होईल मग? हे सगळे आज तर वेगळे लढतायत, पुढं काय होईल वाटतंय तुम्हाला?
पुढं तर त्यांना कॉम्प्रोमाइज त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात करावंच लागेल, जनतेचा विसर त्यांना पाडावाच लागेल. संख्याबळाच्या आधारावर महापौर होतो, उपमहापौर होतो, हमारा थोडा ले तेरा थोडं ले, विचार थोडा बाजू को रखेंगे असं म्हणून सगळा खिचडा तयार होतो आणि त्या खिचड्याचा सर्वांनी लाभ घ्यायचा असतो समाज.
म्हणजे पुन्हा लातूरमध्ये खिचडी होणार हे स्पष्ट आहे.
शंभर टक्के. आता एक लातूर हे स्पष्ट विचारधारा किंवा एक एक विचारधारेचा शहर राहिलेलं नाही. इथं युवकांची विचारधारा वेगळी आहे, मध्य मध्यम वर्गाची वेगळी आहे, मागासवर्गीय समाजाची वेगळी आहे. प्रत्येकाला नेतृत्व गुण
शेवटचा प्रश्न, अनेक ठिकाणी जे आहे ते लातूरकरांनी बहिष्कार, आता नवा पॅटर्न सुरू केला आहे लातूरकरांनी. अनेक ठिकाणचे छोटे मोठे कामं होत नाहीत किंवा रस्ते अडवले जातात म्हणून बहिष्कार टाकला, त्याच्याकडे कसं बघता?
नाही, ते ते होऊ नये. लोकशाहीमध्ये बहिष्कार असू नये. तुमच्या विचारधारेचा, तुमचा काम करणारा सक्षम असा माणूस तुम्ही निवडून देऊ शकता. पर्याय समोर आहे ना, पंधरा तारखेपर्यंत तुमच्याकडे पर्याय आहे. ते जे सोशल मीडियावर येतात ना ते ठरवून असतं. सगळ्याच वार्डामध्ये बहिष्कार झालं का? जिथं म्हणजे ज्यांना वाटतं की बा इथं बहिष्कार टाकावा ते एखाद्या उमेदवारामार्फतही असू शकतं ते, पण बहिष्कार हा पर्याय नाही. आपण सक्षमपणे लोकशाहीला आणि मतदानाला सामोरं गेलं पाहिजे आणि लोकशाही सुदृढ केली पाहिजे असं माझं मत आहे.
हे होते सामाजिक कार्यकर्ते. सामाजिक कार्यकर्त्यांचं लातूर दृष्टी काय आणि कशा पद्धतीच्या निवडणुका होणार आहेत हे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. त्यामुळे लातूरकर हा व्हिडिओ बघून मतदान करणार का आणि मतं देणार का, त्याच पद्धतीनं येणाऱ्या होणाऱ्या खिचड्या, या खिचडीत स्वतः आता मतदान देऊन नागरिकही सहभागी होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुढेही आपण चर्चा करत राहू अशा पद्धतीच्या.
जी धन्यवाद सर, आपले फार फार आभार.
खूप धन्यवाद. इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इथेच थांबूया. धन्यवाद.